यातून होणारी अध्ययन निष्पत्ती मी सर्वप्रथम सांगतो. परिसरातील आयताकृती तथा विविध आकृती असलेल्या वस्तूंची परिमिती व क्षेत्रफळ काढतात. जसे की वर्गातील फळा, वर्गातील फरशीचा आकार, खडूच्या खोक्याचा पृष्ठभाग किंवा प्लेग्राऊंड अशा विविध आकृती असणाऱ्या किंवा विविध आकार असणाऱ्या वेगवेगळ्या आकृतींची विद्यार्थी क्षेत्रफळ व तसेच परिमिती काढतात. चला तर मग सुरुवात करूया. परिमिती म्हणजे काय? सर्वप्रथम आपण परिमिती याची व्याख्या बघणार आहोत. परिमिती म्हणजे काय? तर बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजेच परिमिती होय. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या आकृती मी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. बंदिस्त आकृतीलाच परिमिती असते हेही आपण जाणलं पाहिजे. जसं की या खाली आपण आकृती बघू शकता. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या आकृती आपल्याकडे आहेत. यामध्ये खाली वेगवेगळे चौकोन आहेत, वेगवेगळ्या आकृती आहेत, त्रिकोण आहे आणि खाली पण काही आकृती मी दाखवलेल्या आहेत. या आकृतींमध्ये काही आकृत्या या बंदिस्त आहेत आणि काही आकृत्या या खुल्या आहेत. म्हणजेच फक्त बंदिस्त आकृतीलाच परिमिती असते. जसे की समोर वर आपण बघतो ही जी आकृती आहे या आकृतीला परिमिती आहे, बरोबर. त्यानंतर ही आकृती, या आकृतीला सुद्धा परिमिती आहे. परंतु खाली जी आकृती आहे या आकृतीची परिमिती आपण काढू शकत नाही, कारण फक्त बंदिस्त आकृतीलाच परिमिती असते हे आपण सर्वप्रथम या ठिकाणी जाणले पाहिजे. या वरच्या चारही आकृत्यांची आपण परिमिती काढू शकतो, परंतु खालच्या तीन ज्या आकृत्या आपण बघितलेल्या आहेत या तीन आकृत्यांच्या आपण परिमिती काढू शकत नाही. चला तर मग बघूया परिमिती म्हणजे काय. सर्वप्रथम आपण आयत या आकाराची परिमिती जाणून घेऊ. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आयत म्हणजे काय. आयत कशाला म्हणायचे? तर आपण चौरस, आयत हे वेगवेगळे चौकोनाचेच प्रकार आहेत. ज्या बंदिस्त चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समान असतात त्याला आयत असे म्हणतात. या ठिकाणी जी आकृती आहे या आकृतीमध्ये आपण बघू शकतो ही याच्या समोरील बाजू ही दोन बाजू समान आहेत, त्यांची लांबी ही समानच आहे. त्याचप्रमाणे ही वरची बाजू आणि ही खालची बाजू या दोन्हीही बाजू समोरासमोरील बाजू ह्या सुद्धा समान आहेत, म्हणून अशा आकृतीला आपल्याला आयत असे म्हणायचे आहे. चौकोन यासमोर आपल्याला बघायचा आहे, परंतु ज्या बंदिस्त चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समान असतात त्याला आयत असे म्हणतात, हे आपल्याला सर्वप्रथम जाणून घेतले पाहिजे. तर या ठिकाणी आपण सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की परिमिती म्हणजे चौकोनाच्या किंवा कोणत्याही बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. म्हणजेच ही बाजू AB आहे, या ठिकाणी मी हे दाखवलेलं आहे बाजू AB. बाजू AB म्हणजे ही वरील बाजू, याला बाजू AB असं म्हणायचं आहे. त्यानंतर त्याची बेरीज करायची आपल्यासोबत बाजू BC सोबत, ही बाजू BC मी या दिशेला दाखवलेली आहे. त्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे बाजू CD. ही खालची जी बाजू आहे त्याला CD असं नाव दिलेलं आहे आणि त्यानंतर उर्वरित बाजू जी आहे ती आहे AD किंवा DA. ह्या अशा चारही बाजूंची बेरीज जर आपण केली तर त्यावरून आपण आयताची परिमिती आपण नक्कीच काढू शकतो. खाली आपल्याला हे जाणून घेतलं पाहिजे की AB आणि DC ह्या ज्या दोन बाजू आहेत याला आपल्याला लांबी म्हणायचं आहे. म्हणजेच आता मी सुरुवातीपासून सांगतो, AB ही आहे लांबी, या आयताची लांबी आहे, म्हणून या बाजू AB याच्या ठिकाणी मी लांबी असं लिहिलेलं आहे. त्यानंतर त्याची बेरीज केलेली आपण रुंदीसोबत. त्याच्यानंतरची जी बाजू आहे ती BC, ही BC बाजू, या BC बाजू म्हणजेच काय आहे रुंदी. त्याच्यानंतर पुन्हा आपण बेरीज करणार आहोत लांबीसोबत, म्हणजेच ही खालची जी बाजू आहे CD ही आहे लांबी, म्हणजेच मी इथं लांबी असं लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला एक बाजू राहिली आहे ती आहे AD किंवा DA, ही आहे या आयत आकृतीची रुंदी, म्हणूनच रुंदी असं लिहिलेलं आहे. म्हणजेच लांबी अधिक रुंदी अधिक लांबी अधिक रुंदी, म्हणजेच बाजू AD अधिक BC अधिक DC अधिक DA असं हे आपण या ठिकाणी सूत्र तयार करू शकतो. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सूत्र मिळालेलं आहे आयताचं, आणि आयताचं सूत्र आपण हे असं या ठिकाणी दाखवू शकतो. लांबी 2 वेळा आहे म्हणून मी इथं 2 गुणिला लांबी असं लिहिलं आहे आणि त्याची बेरीज केलेली आहे 2 गुणिला रुंदी. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी आयताची परिमिती, आयताच्या परिमितीचं सूत्र आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यानंतरचा भाग आपल्याला बघायचा आहे चौरसाचा. चौरस कशाला म्हणायचे? तर चौरस म्हणजे ज्या बंदिस्त चौकोनाच्या सर्व बाजू समान असतात त्याला आपल्याला चौरस असं म्हणायचं. इथं चुकीनं मी आयत असं केलं आहे, तर याला चौरस असं आपल्याला म्हणायचं आहे. चौरस हा एक चौकोनाचाच प्रकार आहे. चौकोनाचे सर्व बाजू ज्या चौकोनाच्या सर्व बाजू समान असतात त्याला आपल्याला चौरस असं म्हणायचं आहे. तर मग चौरसाची आपल्याला परिमिती काढायची असेल तर आपल्याला तेच करायचं आहे, सर्व बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजेच AB पासून सुरुवात करू आपण. ही वरील बाजू, या वरील बाजू नंतर ही BC एक बाजू आहे, त्यानंतर DC एक बाजू आहे आणि त्यानंतर AD ही एक बाजू आहे. या सर्व बाजूंची जर आपण बेरीज केली तर आपल्याला चौरसाचा आपण परिमिती काढू शकतो. खाली मी लिहिल्याप्रमाणे बाजू AB म्हणजेच वरील बाजू AB, त्यानंतर बाजू BC म्हणजे ही बाजू आहे, या बाजूनंतर बाजू CD म्हणजेच खालची बाजू आहे आणि त्यानंतर बाजू DA म्हणजे ही उर्वरित बाजू DA किंवा AD ही एक बाजू आहे. म्हणजेच आपल्याला हेही जाणून घेतलं पाहिजे की चौरस जो आहे चौरसाला सर्व बाजून समान असतात, त्यामुळे आपण त्याला लांबी किंवा रुंदी असं आपण म्हणू शकणार नाही, कारण त्याच्या सर्व बाजू समान आहेत. त्यामुळे मी खाली लिहिलेलं आहे बाजू अधिक बाजू अधिक बाजू अधिक बाजू, म्हणजेच हे सर्व बाजूंची बेरीज असं आपल्याला करायचं आहे. मग सर्व बाजूच आहेत, सर्व बाजू ह्या सारख्याच आहेत, त्यांची लांबी ही सारखीच आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सूत्र तयार करू शकतो 4 गुणिला एका बाजूची लांबी. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी चौरसाचं सुद्धा आपण या ठिकाणी हे सूत्र आपण मिळवू शकतो. त्यानंतर एक उदाहरण आहे, म्हणजेच आपण अध्ययन निष्पत्तीमध्ये बघितलेलं आहे की आपल्या आजूबाजूच्या परिसरातील विविध आकार जे आहेत त्यांचा सुद्धा आपण परिमिती काढू शकतो. या ठिकाणी आपण एक गार्डन बघतोय. हे जे गार्डन आहे हे या गार्डनचा आकार जो आहे तो आयताकृती आकार आहे. आता या आयताकृती आकाराची जर आपल्याला परिमिती काढायची असेल तर सुरुवातीलाच आपण यासाठीच एक सूत्र बघितलेलं आहे. या आयताकृतीमध्ये ही बाजू आणि ही बाजू हे आपल्याला दोन्ही बाजू सारख्या दिसतात, म्हणजे ह्या समोरासमोरील बाजू ह्या सारख्याच आहेत, समान आहेत. आणि ही बाजू आणि ही खालची बाजू ह्या दोन्ही बाजू सुद्धा समान आहेत, त्यामुळं याला आपण आयत असे म्हणू शकतो. मग आयताची आपल्याला परिमिती काढायची आहे, मग त्यासाठी सूत्र बघितलेलं आहे आपण 2 गुणिला लांबी, म्हणजेच या ठिकाणी आपण ही वरील बाजू जी आहे आणि खालची बाजू याला आपण लांबी म्हणू शकतो. म्हणून या ठिकाणी आपण 2 गुणिला लांबी, लांबी इथं वरची बाजू 100 मीटर आहे म्हणजे खालची बाजू सुद्धा 100 मीटरच असेल, कारण हे आयत आहे. त्यानंतर याला आपल्याला बेरीज करायची आहे कशासोबत, तर 2 गुणिला रुंदी, म्हणजेच ही जी बाजू आहे आणि याच्या समोरासमोरील बाजू ह्या दोन्हीही बाजू आहेत या आयताकृती बगीचाचे रुंदी, त्यामुळे या ठिकाणी आपण 2 गुणिला रुंदी असं आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. मग या आयताकृती बगीचाची जी लांबी आहे ती आहे 100 मीटर, हे वरती दाखवलेलं आहे 100 मीटर, म्हणून या ठिकाणी 2 गुणिला 100 असं आपण लिहिलेलं आहे. आणि त्याची बेरीज करायची आपल्याला 2 गुणिला 80 मीटर, म्हणजेच याची जी रुंदी आहे ती आहे 80 मीटर, त्यामुळे आपण 2 गुणिला 80 मीटर असं या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. तर याची खाली आपण एक बेरीज करूया. 100 गुणाकारामध्ये 2 म्हणजेच 200 मीटर अधिक 2 गुणिला 80 म्हणजेच 160 मीटर. जर यांची जर आपण बेरीज केली तर 360 मीटर होईल. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की हे बगीचा जे आहे किंवा बाग जी आहे या आयताकृती बागेची परिमिती ही 360 मीटर एवढी आहे. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या आपल्या परिसरातील वेगवेगळ्या आकारांची परिमिती आपण या सूत्रांच्या आधारे आपण काढू शकतो. त्यानंतर काही अनियमित आपण बंदिस्त आकृती बघूया. या तीनही आकृत्या ह्या अनियमित बंदिस्त आकृती आहेत, म्हणजे हा आयत सुद्धा आपल्याला दिसत नाही किंवा आपल्याला हा चौरस सुद्धा दिसत नाही. तर या ठिकाणी आपल्याला ही वरची बाजू आहे, त्याच्या समोरील बाजू ही आहे आणि या ठिकाणी आपल्याला ह्या दोन अजून जास्त बाजू आपल्याला ॲड झालेल्या दिसतात. मग जर अशा आकृतीची आपल्याला परिमिती काढायची असेल तर हे सुद्धा सोपंच आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, सर्व बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे.
सर्व बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजेच हे 5 सेंटीमीटर आपण या ठिकाणी
म्हणजेच हे 5 सेंटीमीटर आपण या ठिकाणी बघूया आणि त्याच्या समोरील बाजू सुद्धा 5 सेंटीमीटर आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला हा जो भाग दिसतो त्याची बाजू जी आहे ती आहे 1 सेंटीमीटर. त्यानंतर ही सुद्धा 1 सेंटीमीटरच आहे. त्यानंतर ह्या ज्या बाजू आहेत यांची जी आपण बाजू घेणार आहोत ती आहे 3 सेंटीमीटर आणि त्याचप्रमाणे ही सुद्धा 3 सेंटीमीटर. आता आपल्याला या अनियमित आकाराची परिमिती काढायची असेल तर आपल्याला 5 म्हणजे इथून सुरुवात करतो मी, 5 अधिक 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 1 अधिक 3, म्हणजेच आता या सर्व बाजू आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. खाली याची आपल्याला बेरीज करायची आहे. 5 अधिक 1 6, 6 अधिक 3 9, त्याच्यानंतर इथं 9 लिहितो मी, पुन्हा 5 अधिक 1 6, 6 अधिक 3 9, म्हणजेच याची बेरीज आपल्याला मिळेल 18 सेंटीमीटर. म्हणजेच हा जो आकार आहे या आकाराची परिमिती ही आपल्याला 18 सेंटीमीटर या ठिकाणी मिळालेली आहे. त्याच्यानंतर दुसरा एक आकार आहे, या आकाराची सुद्धा आपण परिमिती बघणार आहोत. याची लांबी आहे 4 सेंटीमीटर, त्यानंतर याची लांबी आहे 1 सेंटीमीटर, नंतर या बाजूची लांबी सुद्धा 1 सेंटीमीटर आहे. समोरील बाजू ही 6 सेंटीमीटरची आहे आणि या बाजू 3 सेंटीमीटर आणि 3 सेंटीमीटरच्या आहेत. परिमिती काढण्याच्या नियमाप्रमाणेच आपण हे इथं सुद्धा तोच नियम वापरणार आहोत. म्हणजेच सर्व बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे. आपण इथून सुरुवात करूया, या 4 पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजेच 4 अधिक 1 अधिक 3 म्हणजे ही बाजू, अधिक 6 म्हणजे ही बाजू, खालील बाजू, त्यानंतर अधिक 3 आणि एक उरलेली आहे इथे 1 सेंटीमीटर. यांची जर बेरीज केली आपल्याला आपण तर या आकाराची सुद्धा आपण परिमिती काढू शकतो. म्हणजे पूर्ण आपण या ठिकाणी यांच्या पूर्ण लांबी घेतलेली आहे 4 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर. अशा पद्धतीने आपण 4 आणि 1 5, 5 आणि 3 8, म्हणजे इथं 8 लिहितो मी. त्यानंतर 6 आणि 3 9, 9 आणि 1 10, म्हणजेच आपल्याला इथे 18 सेंटीमीटर असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच आपण सूत्राच्या आधारे किंवा आपल्या नियमाच्या आधारे, व्याख्येच्या आधारे आपण या आकाराचे सुद्धा आपण या ठिकाणी परिमिती काढलेली आहे. त्यानंतरचा आकार आपण बघूया. याच्या बाजू मी इथे लिहून ठेवतो, 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर. आता आपल्याला या आकाराची परिमिती काढायची आहे, तर आपल्याला तीच व्याख्येचा उपयोग करून आपण काढू शकतो. म्हणजे सर्व बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजेच 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 म्हणजेच 16 सेंटीमीटर असे आपण या ठिकाणी सांगू शकतो. म्हणजे ह्या सर्व बंदिस्त आकृत्यांची आपण या ठिकाणी परिमिती काढलेली आहे. या तीनही आकृत्या बंदिस्त आहेत, त्यामुळे आपण या आकृत्यांची परिमिती काढू शकतो. त्यानंतर आपल्याला क्षेत्रफळ हा बघायचा आहे. क्षेत्रफळ कशाला म्हणायचं हे आपण बघूया. आपल्याला आता परिमिती शिकलो आपण, तसंच आपण बंदिस्त आकृतींचे क्षेत्रफळ हे सुद्धा आपण काढू शकतो. तर या क्षेत्रफळासाठी एक मी या ठिकाणी हा जो आकार आहे याला आपल्याला आयत असं म्हणायचं आहे, कारण आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या समान आहेत, म्हणजे ही बाजू आणि ही बाजू समान आहे. त्याचप्रमाणे वरील बाजू आणि त्याच्या समोरील बाजू ही बाजू सुद्धा समान आहे. तर आता आपल्याला या आयताचं क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर मी या ठिकाणी हे 3 सेंटीमीटर समोरासमोरील बाजू, त्याचप्रमाणे 5 सेंटीमीटर वरील आणि खालील बाजू असे आपण अशा पद्धतीचा आयत आपण घेत आहोत. याची परिमिती काढणे सोपे आहे, आपण सूत्र बघितलेलं आहे. पण आता आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्यासाठी सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की इथं आपल्याला एका एका सेंटीमीटरचे असे याचे भाग करायचे आहेत. इथं मी रफली करून घेतो. म्हणजे हे 1 सेंटीमीटर, हा भाग 1 सेंटीमीटर, त्यानंतर त्याच्या खालील भाग 1 सेंटीमीटर, त्याच्यानंतर खालील भाग 1 सेंटीमीटर. त्याचप्रमाणे आपल्याला उभे सुद्धा या ठिकाणी रेषा करायच्या आहेत 5 सेंटीमीटरच्या, म्हणजेच 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 5, म्हणजेच हे 1 सेंटीमीटर, म्हणजे हे 1 सेंटीमीटर, हे पुन्हा 1 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर. आता आपण या आकृतीवरून आपण याचं क्षेत्रफळ सांगू शकतो. म्हणजेच आपल्याला आता या ठिकाणी एका सेंटीमीटरचे यामध्ये किती चौरस आहेत हे आपल्याला मोजायचे आणि त्यावरून आपण याचं क्षेत्रफळ सांगू शकतो. म्हणजेच आता आपण मोजणार आहोत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. म्हणजेच यामध्ये एकूण 15 चौरस आहेत. म्हणजेच या आयताकृतीचं क्षेत्रफळ जे आहे ते आपल्याला लिहायचं आहे 15 चौरस सेंटीमीटर.
चौरस सेंटीमीटर हे क्षेत्रफळ काढण्यासाठीचं एकक आहे. आपण या ठिकाणी फक्त सेंटीमीटर लिहू शकत नाही, कारण सेंटीमीटर जे आहे हे लांबी मोजण्याचं एकक आहे. क्षेत्रफळ मोजण्यासाठी आपण सेंटीमीटरचा उपयोग करू शकणार नाही. सेंटीमीटर हे लांबीचं एकक असल्यामुळे क्षेत्रफळासाठी आपल्याला क्षेत्रफळाचंच प्रमाणित एकक घ्यावं लागेल आणि ते एकक आहे चौरस सेंटीमीटर. त्यासाठी 1 सेंटीमीटर बाजू असलेला चौरस हे प्रमाणित एकक आहे क्षेत्रफळासाठी. जसं की सेंटीमीटर हे लांबी मोजण्यासाठीचं प्रमाणित एकक आहे, तसंच क्षेत्रफळ मोजण्यासाठीचं प्रमाणित एकक हे चौरस सेंटीमीटर आहे. म्हणजे एका सेंटीमीटरचे किती चौरस आहेत यावरून आपण क्षेत्रफळ सांगत असतो, त्यामुळं चौरस सेंटीमीटर हे क्षेत्रफळ मोजण्यासाठीचं एकक आहे. त्यानंतर आता इथं आपण सूत्र सुद्धा आपण तयार करू शकतो. तर या ठिकाणी आपण सूत्र तयार करायचं आपल्याला सूत्र आपण या ठिकाणी सांगू शकतो. इथं 3 सेंटीमीटरचे आपण घेतलेले आहेत आणि वरती 5 सेंटीमीटरचे, म्हणजे आपण याच्यात चौरस किती मोजले हे आपण या ठिकाणी लिहिले आहे. इथं मोजले आपण 1 2 3 4 असे 15 चौरस आहेत. तर मग यासाठी आपण सूत्र लिहू शकतो, लांबी गुणिला रुंदी हे यासाठी लागणारं सूत्र आहे. बघा आपण हे आपण मॅन्युअली काढलेलं आहे. आता सूत्रानुसार आपण काढूया. लांबी ही आहे 5 सेंटीमीटर, म्हणून इथं मी 5 सेंटीमीटर लिहितो, गुणिला रुंदी आहे 3 सेंटीमीटर, म्हणजेच 3 सेंटीमीटर मी या ठिकाणी लिहितो. आणि अशा पद्धतीनं 5 गुणिला 3 15 चौरस सेंटीमीटर अशा पद्धतीनं आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आता हे आयताचं क्षेत्रफळ याचं उदाहरण म्हणजे आपण आयताकृती असणारं बगीचा हे सुद्धा त्याचं सुद्धा क्षेत्रफळ आपण याच सूत्रानुसार आपण काढू शकतो.